नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक RY Ghutugade, Sangola विधानसभा उमेदवार आणि धनगर समाजाचे सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो. खरं तर जरांगे पाटील साहेब, मनोज दादा, तुम्ही जो धनगर समाजाविषयी जो अपशब्द वापरला त्याचा सर्व महाराष्ट्रातील जनतेकडून मी तुमचा निषेध व्यक्त करतो. आणि खरं तर तुम्ही धाकटा भाव म्हणता आणि असा अपशब्द वापरता आणि आम्ही जर थोरल्या भावाला वेगळा अपशब्द वापरला तर काय होईल? तुम्हाला आरक्षण मिळावं, तुमचं वेगळं ताट करून मिळावं, आमच्या ताटात काय तुम्ही घुसू नका. त्यामुळं जे काय धाकट्या भावाचं ताट आहे ते तसंच राहू द्या. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचं शिष्टमंडळ आणि शिंदे समिती त्यांना आम्हाला सांगायचं आहे, मराठा समाजाला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या कोट्यातून नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या. कारण आमचा भटका विमुक्त चांभार आहे, कुंभार आहे, लोहार आहे, डवरी आहे, धनगर आहे, सनगर आहे, अनेक 346 जाती आहेत, ते अजूनही पिचक्याच आहेत, अजूनही त्यांना आरक्षणाचं महत्त्व माहीत नाही. त्यामुळं आमच्या समाजाचं आरक्षण आहे तसं राहू द्या, नसेल तर आम्हाला ओबीसी समाजाकडून तीव्र आंदोलन करावं लागेल. आमची झुंड मुंबईकडे येत नाही याचा अर्थ असा समजू नका की ओबीसी समाज झोपलेला आहे. ओबीसी समाज अभ्यास करत आहे की या झुंडशाहीला तोंड कसं द्यायचं आहे. झुंडशाहीला बुद्धीनंच तोंड द्यावं लागेल. धन्यवाद.